पाणी वडील आमदार होण्याच्या आधी सत्तर लाख लिटरच्या आसपास, सत्तर लाख लिटर दिवसाला अख्ख्या तालुक्याला मिळायचा. आज एक्केचाळीस कोटीपेक्षा जास्ती पाणी अख्ख्या तालुक्याला मिळते आहे. हे खोटं असेल तर त्यांनी सांगावं. एक्केचाळीस कोटी लिटर दररोज वसई तालुक्याला मिळते.
हं.
एवढं पाणी म्हणजे साठ पटीने पाणी वाढलं आपलं पहिल्यांदा जेव्हा वडील आमदार झालेले तेव्हापासून आजपर्यंत. पुढचे वेगवेगळे पाण्याचे स्कीम्स आपण लाईनअप करून ठेवले आहेत. दहडचा प्रकल्प हा महापालिकेच्या मालकीचा प्रकल्प, सूर्यासाठी आपण आपला सुसरीसाठी सर्वेसाठी सोळा कोटी आपण भरलेले आहेत. कोलसापाडा एक आणि दोनचं काम चालू होईल आता. असे अनेक पाण्यासाठी वेगवेगळी योजना आपण लाईनअप करून ठेवल्या आहेत. आणि हे सगळे कुठलेही शासकीय काम हे ऑन रेकॉर्ड असते. हे कोणीही जाऊन माहिती काढू शकते की हे आपण लाईनअप केलेले आहेत का नाही केलेले आहेत.
अगदी.
ही सगळी कामं आपण वाढती लोकसंख्या ज्या पद्धतीने.